विकास झालाच पाहिजे. हे असणारे आपल्यासोबत.
झाडे लावा,
झाडे जगवा.
नमस्कार, मी कृषी सहाय्यक सतीश सोनवणे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा 2 या योजनेअंतर्गत वरवंड गावाची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये बुलढाणा तालुक्यातील 32 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. 28/4/2025 ते 4/5/2025 पर्यंत वरवंड गावाचा सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्यात गावकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. मशाल फेरी, त्यानंतर शिवार फेरी, त्याच्यानंतर गावातील माती नमुना तपासणी, विहीर तपासणी, तसेच गावातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार गावाचा आराखडा तयार करण्यात येत आहे. गावकऱ्यांचा चांगल्या प्रकारे सहभाग या योजनेमध्ये दिसून येत आहे. तसेच गावातील बुलढाणा तालुक्यातील 32 गावातील शेतकऱ्यांनी वरवंड गावातल्या शेतकऱ्याप्रमाणे या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेमध्ये तसेच पोखरा योजनेचा लाभ घेण्यासाठी सहभागी व्हावे, असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार, मी बंडूसाहेब देवघाले, सदन कास्तकार. महाराष्ट्र शासनाअंतर्गत नानाजी देशमुख पोखरा अंतर्गत वरवंड गावची निवड झालेली आहे. त्यामुळं प्रथमतः महाराष्ट्र शासन आणि या योजनेमध्ये सहभागी सर्व शासकीय कार्यालय आणि माननीय आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांचे आम्ही वरवंड शेतकरी यांच्या वतीने आभार मानतो. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरपूर लाभ, भरपूर योजना मिळालेल्या आहे, मिळणार आहे आणि या योजनेमुळे शेतकऱ्यांचं उज्ज्वल भविष्य चांगलं होईल अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना आहे. आणि मी तरी सर्व जे बी गावं या पोखरा योजनेअंतर्गत बसलेले आहे, या सर्व गावातील शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी व्हावं आणि आर्थिक उत्पन्न आपलं कसं वाढेल याचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.